शेतकरी बंधू नमस्कार. आज 17 ऑक्टोबर 2025, Dhartidhan Agro Salesच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आता खरीप सीझन संपवून रब्बी सीझनकडे वाटचाल करत असताना प्रामुख्याने आपण टरबूज किंवा खरबूज पीक जे आहे याचा विचार करत असताना शेतकऱ्यांसमोर एक मेन चॅलेंज असतं की यावर्षी पाऊस खूप चांगल्या प्रमाणामध्ये झालेला आहे आणि पाऊस चांगला झाल्यानंतर टरबूज पिकाकरता लागवड कधी करायची, योग्य वेळ कोणती असेल, रेट कोणत्या वेळेस चांगले भेटतील, तर याच्याबद्दलचा एक व्हिडिओ स्पेशल आपण नक्कीच बनवूया. परंतु मुख्य प्रश्न हा असतो की आपण खानदेशचा जर विचार केला तर खानदेशमध्ये पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये आपण रोपांची तशी कमी प्रमाणामध्ये वापर करतो, परंतु ट्रेंड जो आहे शेतकरी बंधूंचा तो रोपाकडे वाढतो आहे. आणि रोपाची लागवड का करावी किंवा रोप आणि बियाणं याच्यामध्ये नक्की काय फरक असतो, तर याच्याबद्दलची चर्चा आपण करणार आहोतच. परंतु प्रामुख्याने शेतकऱ्यांसमोर डायरेक्ट सोईंग ज्यावेळेस आपण करतो बियाण्याची, त्यावेळेस चॅलेंजेस काय येतात? पहिलं चॅलेंज हे येतं की थंडी वाढल्यानंतर उगवण क्षमतेवरती परिणाम होतो आणि उगवण क्षमतेवरती परिणाम झाल्यानंतर जी आपल्याला एक समान वाढ जी पाहिजे ती एक समान वाढ भेटत नाही. मग याच्याकरता आपण रोपावरती वळतो पहिलं. सेकंडली, बऱ्याच वेळा आपली शेती तयार नसते आणि शेती तयार नसल्यामुळे आपण मग रोपा जर तयार असतील तर त्या तयार रोपांचा वापर आपल्या मुख्य शेतामध्ये करतो. तर बरं, त्यानंतर शेतकरी बंधू याचाही विचार करतात की रोप जर आपण आणलं तर रोपामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा कोकोपीटचा वापर जर योग्य पद्धतीने झाला नाही किंवा मग रोप जर व्यवस्थित भेटलं नाही तर रोप लागवड करताना सुद्धा मर रोगाचा प्रादुर्भाव असू द्यात किंवा मग स्टॅबिलिटी जी रोपामध्ये आपल्याला गरजेची असते ती स्टॅबिलिटी भेटत नाही. असे असंख्य चॅलेंजेस आपल्यासमोर आहेत. तर हे सगळं असताना नाविन्यपूर्ण प्रयोग हे शेतकरी बंधू असू द्यात किंवा मग व्यापारी वर्ग असू द्यात किंवा नर्सरी धारक सुद्धा असू द्यात, हे नेहमीच आपल्या नर्सरीवरती किंवा त्या त्या क्षेत्रावरती करत असतात. हा सगळा प्रयोग करत असताना जळगाव जिल्ह्याच्या किंवा खानदेशच्या सीमावर्ती भागामध्ये नाशिक म्हणजे आपण कृषी क्षेत्राची पंढरी म्हणतो, याच कृषी क्षेत्राच्या पंढरीमध्ये नर्सरी बिझनेस जर आपण बघितला तर खूप चांगल्या प्रकारे भरत गेलेला आहे. आणि याच्यामध्येच एक ओळख जर आपण बघितली तर आपल्याला मोहाडी येथील विभा हायटेक नर्सरी तसेच माऊली हायटेक नर्सरी तर यांनी त्यांचं एक वेगळं अस्तित्व किंवा ओळख निर्माण केलेली आहे. आणि हा नर्सरीचा बिझनेस करत असताना शेतकऱ्यांच्या समस्या लक्षात घेऊन, अडचणी लक्षात घेऊन त्या रोपावरती त्यांना काय समस्यावरती निराकरण कशा प्रकारे देता येईल, समाधान कसं देता येईल, याच्या दृष्टिकोनातून एक नवीन कन्सेप्ट सचिन भाऊनी आणि अपसुंदे बंधू जे आहेत त्यांनी आपल्याकरता आणलेला आहे. तर आजच्या या व्हिडिओमधून आपण नक्की त्यांची ओळख करून घेऊ की काय नवीन कन्सेप्ट घेऊन ते आपल्याबरोबर आलेले आहेत. विभा हायटेक नर्सरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांचे संचालक सचिन भाऊ आपल्या बरोबर आहेत. सचिन भाऊ, काय सांगू इच्छिता तुम्ही या नवीन
सर, पहिल्यांदा नमस्कार सगळ्यांना.
आपण गेल्या 13-14 वर्ष झाले नर्सरी क्षेत्रामध्ये काम बघतोय. त्याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी शेतकऱ्यांना रोपांच्या बाबतीत येत आहेत. आम्ही नवीन नवीन प्रयोग करत होतो किंवा आम्ही करतोच आहे अजून त्याच्यासाठी. त्याच्यामध्ये आम्ही एक टरबूज आणि खरबूज या क्रॉपसाठी आहे ना, त्याच्यामध्ये लागवड झाली की रोपं मरण्याचं प्रमाण किंवा लवकर किंवा काहीतरी अशा बऱ्याचशा अडचणी, लागवडीत बऱ्यापैकी रोपांचं नुकसान होणं, याच्यामध्ये आम्ही त्याच्यावर एक पर्याय म्हणून एक पेपर पॉटमधली रोपं जी अशी असतात असं आम्ही एक ऑप्शन शोधलं आहे, ज्याच्यामध्ये पेपर पॉटमध्ये रोपं तयार केल्या जातात हेलिपॉटसारखी आणि त्याच्यामध्ये ती रोपं बनवलीत आम्ही. याच्यामध्ये रोपाचा दांडा वगैरे एकदम सुपर, एकदम व्यवस्थित बनलेला आहे आणि रोपाची मर होणारच नाही लागवड केल्यावर मिनिमम 10-12 दिवस तरी. तर जोपर्यंत ते त्याच्या याच्यामध्ये आहे तोपर्यंत त्याची मर होणार नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्या आणि लागवड करताना रोपं तुटणार नाही किंवा काही नाही. रोप कसंही असो एकदम पॅक आहे. आणि रोप हा जो पेपर आहे हा 30 दिवसाच्या आत जमिनीमध्ये त्याची माती होऊन जाईल किंवा बायोडिग्रेडेबल आहे.
आपल्याबरोबर माऊली हायटेक नर्सरीचे निलेश भाऊ अपसुंदे आहेत. निलेश भाऊ, काय सांगू इच्छिता तुम्ही याच्याबद्दल?
सर्वप्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. आज आम्ही जळगावला आलो योगायोग महाराजांकडे आणि आज शेतकऱ्याची काळाची गरज आहे ती ओळखून आम्ही जी सुरुवात केलेली आहे त्यासाठी आम्ही ट्रायल घेतला मागच्या वर्षी. पेपरपाॅट सचिन भाऊनी सांगितलंच, परंतु ह्या पेपर पॉटचे फायदे काय काय आहेत तर आपण जे मॅच्युरिटी म्हणतो रोपाची ती जी लवकरात लवकर मिळते शेतकऱ्याला, यात दांडा कडक मिळतो. आपण याच्यामध्ये पिटमॉस यूज केलेला आहे, परलाईट यूज केलेला आहे, विथ कोकोपीट आहे. याच्यानंतर लागवडीला जे आपण मजुरांकडून रोपांच्या जे रूट झोन तुटले जातात तो त्रास होत नाही, त्याच्यामुळे मर होत नाही. आणि परलाईट आणि पेपर पॉटमध्ये असल्यामुळे याच्यावर रोग प्रतिकारशक्ती ही खूप चांगली आहे. रोग प्रतिकारशक्ती चांगली असल्यामुळे निरोगी रोप जेव्हा आपण देऊ तर निरोगी उत्पन्न आपल्याला चांगलं भेटणार आहे. याच्यामुळे सगळ्यांनी हा विचार करावा हेच मी सांगू इच्छितो.
हा जो पेपर आहे ना सर, ज्याच्यामध्ये पेपरपाॅट बनतोय, तो पेपर पॉटचा जो पेपर आहे ना त्याच्याबद्दल काळजी करण्याचं कारण नाही. तो पेपर इझिली असं ब्रेक होतो आणि विदिन 30 ते 35-40 दिवसामध्ये तो बायोडिग्रेडेबल आहे. पूर्ण जमिनीमध्ये त्याची माती होऊन जाईल. ते त्याच्यासाठी काळजी करण्याचं काहीच कारण नाही. बऱ्याच जणांना, नवीन लोकांना शंका येईल की याच्यातून मुळी बाहेर निघेल का किंवा याच्यातून रूट कॉईल होईल का, अशा बऱ्याचशा अडचणी येतील, अशा शंका येतील त्यांना. तर तसं काही काळजी करण्याचं कारण नाही. आम्ही त्याचा डेमो केला आणि तुम्ही त्याच्यासाठी अगोदर थोडं काही याच्यामध्ये लावा, काही त्याच्या काही साध्या कोकोपीटमध्ये लावा, काही पेपर पॉटमध्ये लावा, तुम्ही टेस्ट करून बघा. आम्ही टेस्टिंग करून बघितलेलं आहे, त्याचे रिझल्ट एकदम परफेक्ट आहे. पेपर पूर्ण बायोडिग्रेडेबल आहे आणि पूर्ण जमिनीमध्ये त्याची माती 30 ते 40 दिवसाच्या आत पूर्ण होतो.
30 दिवसामध्ये तो बायोडिग्रेडेबल होतो.
हा शॉर्ट ड्युरेशनचा पेपर वापरला जातो, याला शॉर्ट ड्युरेशनमध्ये हाच पेपर वापरावा लागतो त्याला.
Thank you.
ओके.
शेतकरी बंधूंनो, आपल्या आजच्या चर्चेमधून आपल्याला एक लक्षात आलं की पेपरपाॅट ही एक नवीन संकल्पना आपल्यासमोर येते आणि या पेपरपाॅट या संकल्पनेमधून सुरुवातीच्या अवस्थेमध्ये शेतकरी बंधूंना ज्या अडचणी येतात त्या अडचणीवरचं जे समाधान आपल्याला पाहिजे ते समाधान आपल्याला याच्यातून भेटतंय. तर नक्कीच या व्हिडिओमधून सर्व शेतकरी बंधूंना एवढीच विनंती आहे की टरबूज असेल किंवा खरबूज असेल, कारण ही जरी टरबूज आणि खरबुजा करता नवीन संकल्पना असेल तरी सुद्धा याच्या आधी आपण कॅप्सिकममध्ये किंवा इतर तत्सम टोमॅटोमध्ये सुद्धा इतर इतर तत्सम पिकामध्ये सोलनेसी फॅमिलीमध्ये याचा चांगल्या प्रकारे वापर ऑलरेडी झालेला आहे.
टोमॅटोमध्ये पण घेतलं.
आणि हा वापर करत असताना मला सचिन भाऊ एवढंच विचारायचं आहे की शेतकरी बंधूंना काय फायदे झाले त्याचे तसे?
पहिले तर रोपं लागवड करताना रोपांची मर कमी होते. दुसरी गोष्ट, त्यांची वाढ एकदम व्यवस्थित आणि एक सारखी असते, सशक्त रोपं असतात आणि लावल्यानंतर सशक्त, जितके आपण सशक्त रोपं लावू तितकं त्याचं प्रोडक्शन पण चांगलं येतं आणि त्याच्यानंतर ती ग्रोथ पण फास्ट होते.
नाशिक जिल्ह्यामध्ये आपण हा प्रयोग केलेला आहे का कुठल्या पिकावरती असं?
हो, आम्ही कळवणमध्ये केला, नाशिकमध्ये केला, त्याच्यानंतर आम्ही नंदुरबारमध्ये काही प्लॉट टाकले. आम्ही गेल्या वर्षी अशा जागजागी ट्रायल्स घेतल्यात आणि त्याच्या आम्ही रिझल्ट चेक केल्यानंतरच आम्ही मार्केटमध्ये टाकले. आत्ता पण ज्या लोकांना ह्या अडचणी येतात ना, त्याच्यावरती आम्ही पर्याय शोधल्यामुळे आम्ही त्याच्या पेपर पॉटमध्ये आम्ही जाण्याचा प्रयत्न केला आणि सर, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्याच्याकडे कल दाखवावा. पुढे काळाची गरज आहे सर ही आपल्याला.